अनेक घटना घडल्याचे ऐकिवात आहे. मग माजलगाव तालुक्यात असेल, अंबेजोगाई तालुक्यातील दरडवाडी असेल किंवा मग परळी भागातले असेल, या संदर्भात तुमचं काय मत आहे?
हे संपूर्ण वर्तन ह्या दोन्ही राजकीय गटांचं लोकशाही विरोधी आणि लोकशाहीचं नाव घेऊन एक जातीय हुकुमशाही प्रस्थापित, कोण कुणाची दादागिरी करणार वाढणार आणि कोण या जिल्ह्याचा एक सरंजामी मालक बनणार याच्या असूयेपोटी हे दोन जातवर्ग कामाला लागलेले आहेत. आणि ह्या जातवर्गामध्ये जे काही धनदांडगे आहेत त्यांनी हे घडवून आणायला सुरुवात केलेली आहे. विशेषतः ओबीसीवरती जो हल्ला झाला, त्यांचं दुकान फेकलं गेलं, हे तर निषेधार्ह आहेच आहे, परंतु मराठा जातीमधल्या मतदाराच्या डोक्यावरती बारा टाके पडावेत इतकी अमानुषता कुठून येते आणि तुम्ही पुन्हा लोकशाहीचं नाव घेता. आम्ही ह्या दोन्ही घटनांचा निषेध करतो आणि या जिल्ह्यातल्या मतदारांना माझं कळकळीचं आव्हान आहे की इंडिया आघाडीच्या बाजूनं लोकशाही वाचविण्यासाठी, ही ठोकशाही कायमची संपविण्यासाठी आपण इंडिया आघाडीच्या तुतारीलाच मतदान करा. कितीही दहशत झाली तर जीव जरी गेला तरी तुम्ही मतदान केंद्रावरून हलू नका. आणि एवढंही चालू झालेलं आहे की मतदान केंद्राच्या बाहेर माणसं बसलेली आहेत, हे हजार रुपये घ्या, त्यांना शाही लावा आणि वापस जा. परंतु आम्ही तो कार्यक्रम त्यांचा उधळून लावलेला आहे अंबेजोगाईमध्ये आणि लोकांनी ताबडतोबीनं आम्हाला कळविलं की आम्हाला असं म्हणायला लागले आहेत आणि आम्ही त्यांचा पाठलाग केला, हे लोक निघून गेले आहेत आणि अंबेजोगाईत एक रेकॉर्ड मत तयार होईल आणि या ठिकाणाहून बजरंग सोनवणेला इंडिया आघाडीच्या ही कमीत कमी बारा हजारापेक्षा जास्त लीड या अंबेजोगाई शहरातून मिळेल असा मला विश्वास आहे.
तुम्ही अंबेजोगाईच्या अनेक घटनाचा उहापोह केला, मात्र अनेक मतदान केंद्राच्या बाहेर जे पेंडॉल आहेत त्या पेंडॉलमध्ये दोन्ही उमेदवाराचा एकही कार्यकर्ता नसलेले पेंडॉल आजही तसेच रिकामे आहेत.
हो.
त्या पेंडॉलमध्ये खुर्च्या तशाच आहेत, त्या पेंडॉलमधील खुर्च्यावर बसायला माणसं नाहीत.
हो.
मग ही काय परिस्थिती दर्शवते?
ही परिस्थिती अशी आहे की पेंडॉल इंडिया आघाडीनं दिलेत, आता मला भाजपाचं काहीच माहिती नाही, परंतु आम जी तरुण मुलं गेलेली आहेत की त्यांना भीती बसली की कुणी ना कुणी वार्डामध्ये, जसं लालनगरला आमच्या बातमी आली की तिथं लोक म्हणाले दोन हजार रुपये घ्या, मताला जाऊ नका, तर तरुण मुलं अशा परिस्थितीमध्ये वार्डा वार्डात बसलेले आहेत, गल्ली गल्लीमध्ये प तिथं ठाण मांडून बसलेले आहेत, त्याच्यामुळं तिथं नाहीत. पण मतदान प्रतिनिधी जे आहेत त्या त्या केंद्रांमध्ये निश्चितपणानं आहेत. मतदान काढायला आणि मतदानाचं राखण करायला लोक आणि तरुण मुलं, दलित आणि मुसलमानाची मुलं ही कामाला लागलेली आहेत, त्याच्यामुळं ती परिस्थिती आहे. तर मी सात वाजल्यापासून अंबेजोगाई शहरामध्ये प्रत्येक बुथावरती मला जेवढं शक्य आहे अशा सात ते आठ बुथावरती बसून आहे आणि कधी नव्हे तेवढं की लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद येऊ बुथांवरती येऊ लागलेला आहे. आणि त्याचं कारण बी असं आहे की गेल्या दहा वर्षामध्ये जे लोक, सामान्य लोक होरपळले, विशेषतः अल्पसंख्याक, मजुरी करणारे कामगार, ते लोक जे इतके होरपळलेले आहेत आणि भयभीत झालेले आहेत की या देशात जगण्याचा अधिकार, मतदानाचा अधिकार आणि लोकशाहीचा अधिकार आमचा राहतो की नाही, या एक अनामिक अशा प्रकारची वास्तविक भीती त्यांना आहे. आणि म्हणून लोक, आपण ज्या ठिकाणी बसलेलो आहोत तो सगळा भाग हा अल्पसंख्याक, दलित आणि कष्टकरी लोकांचा आहे. तुम्ही स्वतः बघत आहात की कुणीच कोणाला सांगायची गरज पडलेली नाही. परंतु बीड जिल्ह्यामध्ये एक भीती अशी आहे की जे बहुसंख्याक दोन जातींनी जो जातीवाद तीव्र केला तो जातीवाद कुठल्या टोकाला जाईल ते सांगता येत नाही आणि त्याच्यामध्ये परत एकदा नवसंकट ह्या गोरगरिबांवरती येण्याची शक्यता आहे.